तर बीड आष्टी मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांमध्ये वाद असल्याचं समोर आलंय. Ajit Pawar गटाचे माजी आमदार balasaheb ajabe यांनी suresh dhas यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. धस यांनी आमची कामे अडकवून ठेवली असून या संदर्भात तक्रार करूनही mahayuti दखल घेतली जात नसेल तर स्वतंत्र निर्णय घेऊ असा इशारा बाळासाहेब आजबेंनी दिलाय. तर दखल घेतली नाही तर एम I मध्ये जायची माझी तयारी असून मी अन्याय सहन करणार नसल्याचं balasaheb ajabe म्हणाले.
त्यांची बैठक झाली इथं, मला वाटतं सतरा तारखेला सतरा तारखेला एक बैठक झाली अशी मला माहिती आहे. आणि माझ्या इलेक्शनमध्ये मला सगळे अनुभव आलेत ना. तुम्हाला परवा एक दोन जणांचे फोनही मी वाजून दाखवले की बाबा वाल्मिक कराडांनी इथं खाली कोणाचं काम करायचं सांगितलं आणि त्यांनी त्यांचं काम केलं हो, सगळं हे झालं. आता मला मी स्वतः उभं होतो ना, मला माहिती आहे ना सगळं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जे काय झालं आहे इलेक्शनमध्ये त्याच्यावर आत्ता नाही, पण माझ्या मी अन्याय सहन करणारा माणूस नाही. जर माझ्या पार्टीने माझी दखल नाही घेतली तर उद्या एम I एममध्ये जर जायची पाळी आली तरी आपली तयारी आहे.